चला तर फ्रेंड, आज आपण काही वेगळ्या पद्धतीने भेंडी बनवणार आहोत. तर ही भेंडी बनवण्याची पद्धत थोडी वेगळीच आहे. तुम्ही अशी भेंडीची भाजी खाल्ली असेल, पण अशा प्रकारे कोणी भेंडीची भाजी केलीच नसेल. तर चला आज आपण काही वेगळी पद्धत वापरू. तर बघा, मी इथं गरम पाण्यात भेंडी टाकलेली आहे आणि त्यावर 1 टेबलस्पून मीठ टाकलेले आहे. आता हे असे 4-5 मिनटं झाल्यावर भेंडी अशी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. सर्व भेंडी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि नंतर एका प्लेटमध्ये दही ॲड करायचं. एका प्लेटमध्ये दही घ्यायचं, त्यामध्ये 1 टेबलस्पून तिखट, 1 टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून मीठ आणि 1 टेबलस्पून गरम मसाला असं टाकून ते असं फिरवून घ्यायचं आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं मिक्स केलं की आपण हे भेंडी आता कापून घ्यायची, की एका भेंडीचे फक्त 2च तुकडे करायचे आहेत, असे मोठे मोठे जाडवाले. तुम्ही बघू शकता, मी इथं एका भेंडीचे 2 तुकडे, असे दोन दोन असे तुकडे करून घ्यायचे. आता आपण जो मसाला तयार केलेला होता तो या भेंडीवर असा वरतून टाकून घ्यायचा. सगळीकडे असा मसाला टाकून घ्यायचा आणि त्यावर 1 टेबलस्पून असं बेसन टाकून घ्यायचं, थोडं निंबू पण टाकून घ्यायचं आणि हातानं असं सगळं मिक्स करायचं, जेणेकरून की भेंडी एकमेकाला चिटकणार नाही. आता एका कढईमध्ये तेल टाकून हे भेंडी त्यामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. तर किमान ही भेंडी 3-4 मिनिट तरी अशी चांगली परतून घ्यायची आहे, थोडा थोडा असा लालसर कलर येईपर्यंत. आता आपण हे भेंडी एका परातमध्ये काढून घ्यायची आणि एका कढईत तेल टाकायचं. एका कढईत तेल टाकून त्यामध्ये थोडं जिरं, 2 मिरच्या आणि 2 कांदे असे या कढईमध्ये चांगले परतून घ्यायचे. आणि आपण त्यामधलं थोडं मिश्रण ठेवलेलं होतं, जे की आपण दही ते मिक्स केलं होतं, आता ते पण यामध्ये टाकायचं आणि हे चांगले मसाले अर्धे होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि मग नंतर त्यामध्ये ती भेंडी टाकायची आणि भेंडी अशी सगळीकडे अशी फिरवून घ्यायची, खालची वर करायची, जेणेकरून सगळीकडे सगळे मसाले लागले पाहिजेत. आणि बघा, ही झाली रेस्टॉरंट टाईप भेंडी. तर बघा, खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा.